सफर तीनशे पासष्ट गड किल्ल्यांचा. तर आज आपण पाहत आहोत रोहिडा उर्फ विचित्रगड. पुण्यापासून साठ किलोमीटरच्या अंतरावरती आणि भोरपासून फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती हा किल्ला आहे. या किल्ल्यावरती आपल्याला तीन दरवाजे बघायला भेटतात आणि तिसऱ्या दरवाजावरून असं समजतं त्याच्या शिलालेखावरून की हा किल्ला आदिलशहाने परत जीर्णोद्धार केला होता आणि सोळाशे सहासष्टमध्ये पुरंदराच्या तहावेळी हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन झाला होता. त्यानंतर चोवीस जून सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवरायांनी परत हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला होता. आणि या किल्ल्यावरती आपल्याला दहा पाण्याची टाकं बघायला भेटतात, तळी बघायला भेटतात, त्यानंतर मावळ्यांच्या संबंधसुद्धा बघायला भेटतात. जुन्या काळातील भांड्यांचे अवशेष आपल्याला या किल्ल्यावरती बघायला भेटतात. किल्ल्याच्या सर्व बाजूंनी सहा बुरुज आहेत आणि त्या बुरुजांची सध्याची स्थिती ही चांगली आहे, म्हणजे आपण किल्ला पाहू शकतो. किल्ल्यावरती चुन्याचा घाणा आपल्याला बघायला भेटतो आणि हा वाघजाई बुरुज आहे, याची स्थिती आत्ताची खूप छान आहे. आणि त्यानंतर आपण लास्टला बघू शकतो हा चोर दरवाजा आहे. जय शिवराय.